नमस्कार, माझे नाव आयुष राजेंद्र सकटे. आज 19 फेब्रुवारी 2024, आज शिवजयंती आहे. तर मी त्याबद्दल काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. मित्रांनो, ते दिवस फार धामधुमीचे होते, धामधुमीचे होते. शहाजी राजे युद्धात गुंतले असताना त्यांच्या आई, सॉरी, त्यांच्या पत्नी जिजाबाई यांनी शिवनेरी किल्ल्यावर एका बाळास जन्म दिला. त्याचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. मित्रांनो, शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर या गावी आहे. जुन्नर या गावी आहे. शिवरायांचे बालपण 6 वर्षे धावपळीतच निघून गेले. त्यांच्या आई शिवरायांना कृष्णाची व भीमाची गोष्टी सांगत, त्या संस्कार करत. त्यांच्या आई जिजाबाईंना.